म्हणून ही पाहायला गेली, ही पाहायला गेली तर हिला तिला तीच दिसली ना. तिला कोण दिसली? पण तिला वाटलं यांनी बाजारातून जाऊन मला सवत आणली. कोण आणली? सवत आणली. लागले ना भांडणं. तसं तुम्हाला आरशात दिसलं ते खरं आहे का तुम्ही हे? खरं नाही आणि तुम्ही नाही, ते कल्पित हे आरशाच्या संबंधाने उपाधीनं भासलं. तसं हे सगळं जे भासलेलं आहे जगत भासू, म्हणून नवल बन उजायला चंडांसो, हे सगळं भासलेलं आहे. इथं महाराज म्हणतात दृष्टी म्हणजे वृत्ती, दृष्टी म्हणजे <coughs> वृत्ती, वृत्ती आहे म्हणून जग आहे. तुमचं मन आहे म्हणून जग आहे. म्हणत नसेल तर कोमात गेलेल्या माणसाला कुठं जग आहे? हा, ज्याचं ज्याचं मनच पागल झालं त्याला काय जगत नाही त्याला.
गाढ झोपी गेले.
गाढ झोपी गेलेल्या माणसाला बी मन नाही, मूर्छात गेला त्याला बी काय नाही, मन नाही, बेशुद्ध पडला त्याला बी काय नाही, तो नाही का जग नाही राहिलं त्याच्याकडे. आता फक्त वृत्ती नाही राहिली, मन नाही राहिलं.
काही जग नाही.
आणि म्हणून माणसं म्हणते काय अंधारी पडली होती मला, अंधा चक्कर आलं मी काय पडलो.